नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत दारणा सांगवी परिसरामध्ये. तुकाराम हरी फड यांचं सुदर्शन कंपनीचं सोलर आहे, बघू शकताय. सर्व आपण ट्युबा खोललेल्या आहे, त्यात खोललेल्या ट्युबा तिकडे ठेवलेल्या आहे. आता ज्या काही ट्युबा आहे खोललेल्या, त्यामध्ये निघालेले क्षार तुम्ही बघू शकताय. या प्रमाणात क्षार निघालेले. ही शेवटची ट्यूब आहे, हिच्यामध्ये देखील बघू शकताय तुम्ही, या प्रमाणात क्षार निघताय. इतक्या प्रमाणात जर क्षार असतील तर निश्चितच हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सोलरचं पाणी तापत नाही. पण जनतेचा गैरसमज झालेला आहे की सोलरचं पाणी हे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तापत नाही. तर ते न तापण्याचं कारणच हे आहे की एवढ्या प्रमाणात क्षार जर असतील तर नक्कीच पाणी तापणार नाही. आता माझ्या हातामध्ये तुम्ही हे देखील बघू शकता, हे हा क्षारचाच प्रकार आहे. अखंड पीस निघालेला आहे आणि हे जे तुटलेले पीस आहे, तर इतक्या प्रमाणात क्षार निघतात. तर हरिभाऊ तुकाराम भाऊ फड यांचे चिरंजीव आहे, त्यांनाच विचारूया आपण सोलरचे क्षार कसे काढले म्हणून.
कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता त्यांनी सोलरच्या याच्या कांड्यांमधली क्षार काढलेली आहे. बघा, ही क्षार आपण बघू शकतात.
तर या पद्धतीने आपण काम करतो. क्षार काढताना कोणत्याही प्रकारे केमिकल वापरत नाही. जनतेचा गैरसमज आहे की केमिकल वापरलं की सोलर एकदम चांगल्या प्रकारे क्लीन होतं, पण असं काही नाही. आपल्या कामाचं स्वरूप थोडं वेगळं आहे. तसेच कोणाला नवीन सोलर घ्यायचे असतील त्यांनी देखील संपर्क साधा. धन्यवाद. तर बघू शकताय मित्रांनो, फायनली आपण तुकाराम हरी फड यांचं सोलर सर्व्हिसिंग करून लावून दिलेलं आहे आणि त्यांनी हे पूर्ण क्लीन केलेलं आहे. या सोलरमध्ये निघालेले क्षार. तर या पद्धतीने आपले कामाचं स्वरूप आहे. ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचं असेल त्यांनी संपर्क साधा. धन्यवाद.